नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून टोळक्यानं तरुणावर कोयत्यानं वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेमध्ये राजू मारणे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत त्याचे वडील महादेव मारणे यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावर पोलिसांनी यश साष्टे आणि त्याच्या सहा ते सात साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना वारजे माळवाडीतील दत्तनगर येथील मोकळ्या प्लॉटवर मंगळवारी रात्री अकरा वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजू मारणे आणि यश साष्टे हे जवळजवळ राहतात. राजू आणि यश यांच्यापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात घेऊन यश आणि त्याच्या साथीदारांनी राजू याला हातानं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कोयत्यानं त्याच्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याने आणि त्याच्या एका साथीदारानं आमच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर एकेकाला खल्लास करून टाकतो असं म्हणून दहशत निर्माण केली. पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.